पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावरती राज्यात एक प्रकारे द्वेष काम मोदीजी स्थानिक कोळी बांधवांचा विरोध होत असताना कोळी बांधवांच्या हितावर वरवंडा फिरवण्याचं काम सध्या मोदी सरकार करत आहे असं विरोधी पक्षनेते अंबादास तानवे यांनी काल म्हंटल मोदीजी महाराष्ट्रात आलेले आहेत पुन्हा एकदा महाराष्ट्रात काम करत आहेत या महाराष्ट्रातील कोळी बांधवांनी सातत्याने या वाढवण बंदरांना विरोध केलेला आहे एवढा विरोध असूनही आज पुन्हा एकदा हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला मोदीशी आणलेली आहे या कोळी बांधवांचं एक प्रकारे हितावर वरवंटा फिरवण्याचा प्रकार, प्रकार नरेंद्र मोदीजी करतात असं होत असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा यांच्याच सरकारच्या हाताने जो बांधलेला पुतळा हा पडलेला आहे म्हटलं छत्रपती शिवरायांचा पुतळा याचा जर सगळे व्यवहार बघितले तर आधी वर क्वॉर्टर नंतर टेंडर दोन कोटी चाळीस लाख रुपये पुतळायला आणि यांचे हेलिकॉप्टर उतरायला सव्वा दोन कोटी रुपये असं नुसता भ्रष्टाचाराचा विडखा या ठिकाणी घातलेला होता आणि मला वाटतं अतिशय उशिरा माफी पण परंतु माफीनं या ठिकाणी माफी नसते छत्रपती शिवरायांचा आहे माफी बिलकुल नसते इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार